म्हणजे आपण जर कस्टमरला सर्व्हिस दिली चांगली तर मग ते कस्टमर आपल्याशी जुळून राहतात. तर जो निर्मलवरचा जो प्रेम आहे आणि विश्वास आहे ग्राहकांचा, आणि तो आम्हाला संपादन ऑलरेडी माझ्या वडिलांनी केलेला आहे.
अगदी बरोबर. हं, हं. हं, हं.
बचत गटाच्या महिला आणि ज्या घरगुती काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या स्वतःचा घरातून व्यवसाय करतात, अशा माझ्यासोबत जुळलेल्या ज्या महिला आहेत की बँक काय असते, बँक कसं काम करते, तुम्हाला बँकेचा काय फायदा होऊ शकतो, बँकेचं नॉलेज कसं तुम्हाला मिळेल, तर तसं जाऊन जाऊन आम्ही एरिया एरियामध्ये जाऊन आम्ही त्यांचं प्रशिक्षण दिलं.
हं, हं. हां. अच्छा. नमस्कार, मी प्रियंका. शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये आपलं स्वागत आहे. युवा म्हणजे सळसळतं धगधगतं रक्त. आज या तरुणाईवरच आपला भारत देश जगात महासत्ता होण्याची स्वप्न पाहत आहे. आपण म्हणतोच की युवा तो हवा होते है, युवा तो हवा होते है, युवाओं को बदलने की कोशिश ना करो, युवा जब बदल जाते हैं तो दुनिया का इतिहास बदल जाते हैं. आपण निर्मल अर्बन बँकेची जर गोष्ट केली तर निर्मल अर्बन बँकेचे जो पदभार आत्ता सांभाळते आहेत त्या एका तरुणी आहेत. आपण त्यांच्याशी आज दिलखुलास गप्पा मारणार आहोत. निर्मल अर्बन बँकेला 25 वर्ष येत्या 27 मार्चला पूर्ण होते आहे. निर्मल बँक इथे रौप्य महोत्सव साजरा होत आहे. तर यानिमित्त आपण निर्मल बँकेच्या ज्या अध्यक्ष आहेत आदरणीय पूजाताई मानमोडे, त्या आत्ता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारूयात. नमस्कार ताई, शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you, thank you.
ताई, या निर्मल अर्बन बँकेला 25 वर्ष पूर्ण होते आहेत. आता रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा होते आहे. तर मला सांगा की या बँकेची सुरुवात कधीपासून झाली, याची निर्मिती कशी झाली, त्याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
माझ्या बाबांनी 1989ला सोसायटीची स्थापना केली. म्हणजे तेव्हा निर्मल समूहाची खरं तर स्थापना झाली आणि ती जिल्ह्या च्या याच्यावर झाली, मग राज्यावर झाली, आता मल्टी स्टेट आहे.
अच्छा. हं, हं.
आणि मग त्यानंतर 99ला निर्मल अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना झाली, कारण बँकेला एक कुठेतरी वेगळं महत्त्व आहे आणि सर्वसामान्य लोकांना बँकेकडून बँकेचा कसा फायदा झाला पाहिजे आणि त्यांना कशा सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या पाहिजे या माध्यमातून बँकेचं स्थापना झाली.
हां. हं, हं.
आणि आज आम्ही रौप्य महोत्सवात पदार्पण केलेलं आहे आणि 27 मार्चला आमचं 25 वर्ष आम्ही गाठणार आहोत. आणि आनंद याचा आहे की आम्ही या रौप्य महोत्सवामध्ये चांगल्या नफ्यामध्ये आलेलो आहोत.
अच्छा.
आणि प्रचंड उत्साह आमच्या एम्प्लॉईमध्ये आहे आणि बाहेरही निर्मलचं नाव खूप चांगल्या पद्धतीने घेतल्या जाते, खूप आदराने घेतल्या जाते.
हं, हं.
आणि त्या बँकेची मी अध्यक्ष असल्याचा मला खूप अभिमान वाटतो की माझ्या वडिलांनी हा जो विश्वास माझ्यावर टाकला आणि माझ्या कार्यकाळामध्ये बँकेला चांगला नफा आणायचा होता, हा माझा एक मानस होता आणि तो मी एक वर्ष पूर्ण करायच्या आत मी तो चांगल्या पद्धतीने नफ्यात आणलेला आहे. आणि त्याच्यामध्ये माझे मार्गदर्शक म्हणून आम्हाला सहकार क्षेत्राचे जे रिटायर्ड DDR म्हणून होते ते उपाध्यक्ष लाभले, म्हणजे आदरणीय चव्हाण सर, ते माझे मार्गदर्शक आहे आणि बँकेला त्यांचा खूप जास्त फायदा होत आहे.
हां. अच्छा.
त्या माध्यमातून आमच्या अजून बऱ्याच गोष्टी आहेत की आम्हाला पुढे करायचं आहे, कारण यंग जनरेशन आणि म्हणजे तरुण पिढी म्हटलं का एक प्रत्येकाचा
अच्छा. हां. नवीन जोश असतो.
हा नवीन जोश असतो आणि एक हे असते, काय म्हणते त्याला, अपेक्षा असतात की म्हणजे की एक नवीन पिढीकडून काहीतरी वेगळं काहीतरी घडेल अशा माध्यमातून म्हणजे लोक बघत असतात आणि त्या अपेक्षांना खरे उतरणं हे आपलं खरं तर कर्तव्य असते.
अपेक्षा. हां.
तर म्हणून कुठेतरी नवीन नवीन गोष्टींना आम्ही म्हणजे माझ्या आयडियाज मी त्यांच्याजवळ शेअर करते.
अगदी बरोबर. हं, हं.
तर त्याला कसं आपण करता येईल, बाहेर कसं येता येईल, कारण आता बघतो आपण खूप फास्ट झालेलं आहे सर्व गोष्टी.
अगदीच.
मोबाईल बँकिंग किंवा आपण बसल्या बसल्या सगळे कामकाज होतात.
हां.
तर तसंच आम्ही हळूहळू हळूहळू त्या माध्यमात आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहेत की सगळं आता बसल्या जागेवर आता आपल्याला मिळतं, तसं बँक पण तिथपर्यंत पोहोचेल असं आमचं एक ध्येय आहे आणि ते लवकरच आम्ही पूर्ण करू.
हां. अच्छा. खरं तर तुम्हाला या रौप्य महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
ताई, तुमच्यासारख्या जर तरुणी पुढे येणार तर नक्कीच काहीतरी वेगळं घडू शकते. माझा पुढचा प्रश्न की आता जसं तुम्ही सांगितलंत की तंत्रज्ञानाचं युग आलेलं आहे, नवनवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, तर या सर्वांमध्ये ही धुरा सांभाळत असताना तुम्हाला कोणकोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला?
ॲक्चुअली कुठेतरी जे कॉम्पिटिशन तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असते आणि तुम्ही जेव्हा काहीतरी नवीन द्याल तेव्हा तुम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकता.
अगदीच.
आणि खूप ठिकाणी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण बघतो की कोणीतरी जर युनिक गोष्ट केली आणि आपण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहो, म्हणजे आपण जर कस्टमरला सर्व्हिस दिली चांगली तर मग ते कस्टमर आपल्याशी जुळून राहतात.
हां.
तर जो निर्मलवरचा जो प्रेम आहे आणि विश्वास आहे ग्राहकांचा, आणि तो आम्हाला संपादन ऑलरेडी माझ्या वडिलांनी केलेला आहे आणि आता तो मला परत पुढे न्यायचा आहे, म्हणजे अजून मला तो विश्वास त्यांचा कायम ठेवायचा आहे.
अगदी बरोबर. हं, हं. हं, हं. अच्छा, म्हणजे तो वारसा पुढे न्यायचा आहे.
एक्झॅक्टली. तर तसंच त्यांच्या विश्वासाला जर आपण खरे उतरलो, म्हणजे त्यांना जर का आपण सर्व्हिस चांगली दिली आणि जर आपल्यापेक्षा कोणीतरी चांगलं सर्व्हिस देत आहे तर ऑब्व्हियसली लोकं तिकडे वळणार.
हं.
तर ते न वळता आपल्याचकडे कसे टिकून राहणार या गोष्टीसाठी आम्ही लोकं खरं तर प्रयत्न करतो आहे.
अगदीच.
आणि नवीन युगामध्ये आपल्याला टिकण्यासाठी टेक्नॉलॉजी आलेल्याच आहे, तर त्यांचा आपल्याला पुरेपूर फायदा घेता आला पाहिजे आणि त्या कशा आपण लोकांपर्यंत पोहोचवू याच्या माध्यमातून आमचा अभ्यास चालू आहे आणि आम्ही नवीन नवीन स्कीम्स लॉन्च करतो आहे त्या माध्यमातून.
हां. हं, हं.
तर ते नक्कीच लोकांना आवडेल आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्याचा
फायदा होणार.
फायदा लोकांना होऊ शकतो.
ताई, मला सांगा की जास्तीत जास्त ग्राहक या बँकेशी जोडले गेले पाहिजे, यासाठी कोणकोणत्या स्कीम आणि उपक्रम आपण आपल्या माध्यमातून राबवत आहात ते सुद्धा सांगा.
मी ऑलरेडी सामाजिक कार्यकर्ता आणि मला सामाजिक क्षेत्रामध्ये खूप जास्ती आवड आहे, तर मी त्या क्षेत्रामध्ये काम करतच असते. त्यामुळे बचत गटाच्या महिला आणि ज्या घरगुती काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या स्वतःचा घरातून व्यवसाय करतात, अशा माझ्यासोबत जुळलेल्या ज्या महिला आहेत, त्यांच्यासोबत जेव्हा मी चर्चा करत होती किंवा मी त्यांच्यासोबत जेव्हा संवाद साधते तेव्हा मला कळलं की त्यांना बँक म्हणजे खूप असं हेवी वाटते की म्हणजे की बँक नको, बँकेत नको किंवा मुलाच्या माध्यमातून ते पैसे काढणार किंवा अकाउंट मुलाच्या नावाने असेल किंवा हसबंडच्या नावाने असेल.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्यांना जेव्हा व्यवहार करायची वेळ येते तेव्हा त्यांना एकतर हसबंडची वाट बघावी लागते आणि त्यांच्यावर डिपेंड राहावं लागते. मग त्यांना आम्ही आर्थिक साक्षरता कसं व्हायचं किंवा तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करून कसं तुम्ही बँकेचं नॉलेज कसं तुम्हाला मिळेल, तर तसं जाऊन जाऊन आम्ही एरिया एरियामध्ये जाऊन आम्ही त्यांचं प्रशिक्षण दिलं की बँक काय असते, बँक कसं काम करते, तुम्हाला बँकेचा काय फायदा होऊ शकतो किंवा बँकेच्या माध्यमातून आम्ही JLG product launch करतो आहे.
हं, हं. अच्छा.
तर जॉईंट लायबिलिटी ग्रुप म्हणून असा असतो, जसं बचत गटांच्या महिलांना त्याचा खूप फायदा होतो, कारण की त्यांना त्यांचा छोट्या प्रमाणात व्यवसाय असतो, एकतर तो गृहउद्योगासारखा काही असतो, तर त्यांना छोटे छोटेच म्हणजे कमी प्रमाणातच पैसे लागत असतात, तर त्या फक्त तेवढ्यापुरती अडून असतात.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
तर त्यांना जर आपण बँकेच्या माध्यमातून जर दिले तर त्या कुठेतरी स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात आणि त्यांना त्या सक्षम होऊ शकतात. तर म्हणून आर्थिक साक्षरतेची आम्ही जे प्रशिक्षण म्हणजे देतो आहे ते आमचं कायम चालू आहे.
हां. हं, हं.
तर ते महिलांना कसं म्हणजे बँकेचं नॉलेज किंवा कसं पैसा हाताळायचा हे निर्मल बँकेच्या माध्यमातून होतं आहे.
अच्छा. नॉलेज.
कारण की जनरली आपण बघतो की बँक ग्राउंड लेवलवर तेवढं काम करत नाही, पण मी एक मुलगीच असल्यामुळे त्याच्यामुळे मला मुलींना साक्षर बनवणं आणि सक्षम बनवणं याच्यामध्ये जास्ती समाधान वाटते.
हं, हं. महिला. हं, हं.
तर म्हणून मी महिलांचा एक उपक्रम राबवला. त्यानंतर मग किड्स बँकिंग म्हणून मी एक प्रॉडक्ट लॉन्च केला, ज्याच्यामध्ये आम्ही जेव्हा सुरुवातीला जेव्हा मी अध्यक्ष होती तेव्हा आम्ही इंटरव्ह्यूज काही घेतले.
हं, हं.
MBA झालेल्या मुलांना बँक काय आहे आणि बँक कसं काम करते हे माहीत नव्हतं.
हं, हं.
जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा मुलांना खरोखर बँक कळत नाही. मग तेव्हा तेच माझ्या डोक्यात आलं की आपण जर मुलांना लहानपणापासूनच बँक शिकवली तर ती कुठेतरी त्यांच्या डोक्यात राहील की आपण निर्मल बँकेत पहिलं अकाउंट ओपन केलं होतं.
हं, हं. हं. अगदी.
जेव्हा तो म्हातारा होईल किंवा जेव्हा तो 30 वर्षाचा 50 वर्षाचा होईल तेव्हा तो म्हणेल की हो, मी निर्मल बँकेत, जसं आपण बघतो निरमा किंवा बाकी की अजूनही आपण तेच आठवते आपल्याला, तर तसं त्याला पहिली बँक कोणती तर ती निर्मल बँक आठवेल.
हं, हं, हं. हां.
असं म्हणून आम्ही त्या किड्स बँकिंग ते प्रॉडक्ट लॉन्च केलं आणि त्याच्यामधून त्याला बचत काय असते हे त्याला शिकता आलं पाहिजे.
हं, हं. हां.
जेव्हा खाऊचे पैसे कोणी देतं तर ते खाऊचे पैसे आपण खर्च न करता त्या पिगी बँकमध्ये टाकायचे आणि पिगी बँकमध्ये टाकून तो बँकेत येणार, मग त्याला सर मॅडम असं ट्रीट करणार आणि मग त्याचं आपण अकाउंट ओपन करून त्याला पासबुक वगैरे सगळं असं त्यांचं सुंदर असं छापलेलं आहे आणि ते तर त्याला ते खूप चांगलं वाटतं की बापरे, आपल्याला म्हणजे खूप जास्ती रिस्पेक्ट मिळतो आहे.
हं, हं. हां. हां, हां. अरे वाह!
आणि असे 100च्या वर अकाउंट आम्ही 4-5 दिवसातच ओपन केले जेव्हा लॉन्च झालं हे प्रॉडक्ट.
अच्छा.
आणि कंटिन्यू मुलं ते सगळं करतात आहेत की म्हणजे बँकमध्ये येऊन बँकेमध्ये पिगी बँक देऊन पैसे भरतात आहे.
हां, हां.
तर त्याच्याने एकतर त्यांना जो समाधान आहे तो समाधान मला पण मिळतो आणि त्यांच्या पॅरेंट्सला खूप जास्ती आनंद होतो की माझ्या मुलाला चला की बचत समजते आहे.
हां. खरं तर किड्स बँकच्या माध्यमातून खरंच खूप सुंदर असं उपक्रम आपण राबवत आहात. मला सांगा की या बँकेची शाखा कुठपर्यंत विस्तारलेली आहे ते सुद्धा आमच्या दर्शकांना सांगा.
बँकेच्या आता 4 ब्रांचेस आहेत, म्हणजे कामठी, धंतोली, धरमपेठ आणि नंदनवन, आणि हेड ऑफिस नंदनवनला आहे.
अच्छा.
आत्ता आम्ही चांगल्या नफ्यात आलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्ही नवीन ब्रांचेस ओपन करण्याचा आता आमचं ठरलेलं आहे.
हं, हं.
मार्च नंतर नवीन ब्रांचेस पण ओपन होणार आहे.
ओके. मला सांगा की 25 वर्षापूर्वी या बँकेची निर्मिती झाली आणि तुम्ही आत्ता पदभार सांभाळते आहात. तर त्यावेळेची बँकेची स्थिती कशी होती आणि आत्ताची कशी आहे?
बँकेची स्थिती आधीपासूनच चांगली होती. निर्मल या नावालाच खूप जास्ती महत्त्व आणि आदर दिलेला आहे लोकांनी.
अच्छा.
आणि ॲक्च्युली निर्मलचं नाव वाढवण्यामध्ये जो माझ्या वडिलांनी जो अथक परिश्रम केलेले आहे आणि निर्मलचं नाव घराघरामध्ये पोहोचलेलं आहे, तर त्याच्यामुळे मला तसा काही एफर्ट्स घेण्याचं हे पडलं नाही की म्हणजे पब्लिसिटीच्या माध्यमातून मला फक्त नवीन काहीतरी देण्याच्या मागे मी फक्त थोडा प्रयत्न करते आहे आणि तिथे माझं स्ट्रगल आहे की काहीतरी नवीन द्यायचं आहे.
हं, हं. हं, हं. नवीन.
आता इथपर्यंत तर त्यांनी करून ठेवलेलं आहे, फक्त याला वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी विचार करते आहे. आणि जेव्हा 25 वर्षाच्या आधीची जी गोष्ट होती तेव्हा मीडिया, पब्लिसिटी, प्रसिद्धी याच्यामध्ये इतकं नव्हतं, तर तरीसुद्धा माझ्या वडिलांनी इथपर्यंत आणणं तेव्हा खूप मोठी गोष्ट होती ती.
हं, हं.
तर आता आता खूप ईझी झालं सोशल मीडिया, Facebook, Insta किंवा सोशल मीडियावर सगळे मुलं असतात.
हं, हं. सोशल मीडिया.
त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती पडतं. आपण एक गोष्ट, एक व्हिडिओ टाकला तर ती हजारो लोकांपर्यंत पोहोचते.
अगदी बरोबर.
तेव्हा घराघरात जाऊन-जाऊन आपल्याला पोहोचवावं लागत होतं. तर तेव्हा खूप कठीण होतं सगळ्या गोष्टी आणि त्या कठीण प्रसंगातून इथपर्यंत येणं ही पण आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हां, हां.
आणि याला वाढवणं अर्थातच म्हणजे ते माझं कर्तव्य मी समजेल आणि नक्कीच आम्हाला यश येईल एवढं आम्हाला माहिती आहे.
नक्कीच. आपण बोलताना जसं सांगितलत, की सोशल मीडियाच्या माध्यमातून आज संपूर्ण जग असं एकत्रित आलेलं आहे आणि ते खूप सोयीस्कर झालेलं आहे.
बिलकुल.
मला सांगा की जास्तीत जास्त ग्राहक या बँकेकडे वळावेत यासाठी आपण काय कराल?
यासाठी आमचे नवीन-नवीन उपक्रम जे आहेत, आम्ही घराघरामध्ये कसं पोहोचतो आणि घराघरापर्यंत कसं पोहोचायचं आहे, हे आतापर्यंत तर आम्ही पोहोचलोच आहोत.
हां.
पण आता आम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहोत.
हं, हं.
तर सर्व्हिस आम्ही कशी देता येईल, म्हणजे तुम्ही जर का सर्व्हिस चांगली दिली कस्टमरला, तर तुम्ही म्हणजे लोकांच्या मनात घर करता.
हं, हं.
तुम्ही एकदा जर का लोकांच्या मनात घर केलं, तर तुम्ही म्हणजे लवकरच तो टप्पा गाठता.
अगदी बरोबर.
तर ते ते जे आहे आपुलकी, जिव्हाळा जो निर्मल च्या प्रती आहे, तोच आम्हाला कायम ठेवायचा आहे.
अगदीच बरोबर. हं, हं.
आणि ग्राहक म्हटले का एक परिवारच आमचा होतो, म्हणजे निर्मल परिवार होतो.
अगदी बरोबर.
आणि निर्मलचे ग्राहक आणि जे ठेवीदार आहेत आणि ज्या लोकांनी आजपर्यंत विश्वास ठेवून, अनेक अडचणीतून आमच्यावर विश्वास ठेवून आज इथपर्यंत बँकेला पोचवलं, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त श्रेय त्यांचं असते.
हं, हं.
तर त्याच्यामुळे त्यांना सर्व्हिस देताना आम्हाला खूप जिव्हाळ्याने आणि आपुलकीने द्यावी लागते.
हं, हं. अगदी बरोबर. कारण शब्द जादूगर असतात, त्यानंच माणसं जोडली जातात.
बिलकुल.
मला सांगा की आपले भविष्यातील प्लॅन्स काय आहेत?
जसं आता जग ज्या दिशेने चाललेलं आहे, त्याच दिशेने आता आम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये फास्ट करायचं आहे की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, कसं जाता येईल आणि कसे तुम्ही चांगले चांगले उपक्रम राबवता यावर पूर्ण डिपेंड असते. जर आपण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहोत, तर तुम्ही पैसा म्हटलं का लोकांच्या खिशातून पैसा काढणं हा खूप डिफिकल्ट टास्क असतो.
हो.
आणि तरीसुद्धा निर्मलच्या नावावर फक्त ठेवीदार म्हणजे पैसे बँकेत ठेवतात आणि त्या पैशाचा वापर हा चांगल्या गोष्टींसाठी झाला पाहिजे आणि त्यांना म्हणजे त्यांना ज्या इंटरेस्टनी मिळाला पाहिजे त्या इंटरेस्टवर आम्हाला काम करायचं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्यांना जर आमच्या बँकेकडून म्हणजे बेनिफिट झाला तर ते आपल्यापर्यंत कसे टिकून राहतील या दृष्टिकोनातून आम्ही काम करतच आहोत.
हां, हां.
आणि पुढील भविष्यामध्ये जशा जशा गोष्टी येतील तसं तसं आम्ही उपक्रम राबवत जाऊ.
उपक्रम.
आणि निर्मल बँक नेहमी सामाजिक क्षेत्रातही पुढे राहिलेली आहे आणि बँक कशी सगळ्या बँकेच्या दृष्टीने अग्रेसर राहील या अनुषंगाने काम करत होती आणि आत्ता पण काम करत राहीलच.
हं, हं. नक्कीच, त्यात काही शंकाच नाही. आता येत्या 27 मार्चला रौप्य महोत्सव साजरा होत आहे, तर त्या दृष्टिकोनातून कोणकोणते नवीन उपक्रम राबवले जाणार?
आमचे जे चांगले ठेवीदार आहेत की ज्यांनी म्हणजे पहिले ठेवीदार म्हणजे की ज्यांनी 1999ला ग्राहक बनले, मेंबर बनले, संचालक होते आणि आजही आमच्याबरोबर कायम टिकून आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही सत्कार ठेवलेला आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर आमचे बेस्ट एम्प्लॉई ज्यांनी अनेक अडचणींमध्ये साथ देऊन अजूनही टिकून आहे आणि त्यांच्यामुळे अनेक कस्टमर्स जुळून आहे त्यांच्यासोबत, असे एम्प्लॉईज त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत.
हां, हां. अच्छा.
आणि असा थोडक्यात आम्ही एक कार्यक्रम घेणार आहोत.
अच्छा. मॅम, खरं तर निर्मल बँक आणि त्याची स्थापना, त्याचा इतिहास याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आमच्या दर्शकांना आपण दिलीत आणि शंखनादमध्ये आपण वेळ दिलं त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
Thank you, thank you.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील सत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.